निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News. एक मोठी बातमी समोर येते. एकूण तीन गुन्हे उघडकीस आणून सुमारे सोळा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर आठशे एक्केचाळीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने रोख रकमेसह एका घरफोडी चोरीतील दरोडेखोर याला पकडण्यात स्थानिक गुन्हे शाखेला मोठं यश मिळालंय. एकूण चौदा लाख सदोतीस हजार सहाशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल यावेळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी हस्तगत केला आहे. एकूण तीन गुन्हे याच्या विरुद्ध उघडकीस आलेत आणि सुमारे सोळा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने देखील त्याच्याकडून हस्तगत केलेत. नारायणगाव पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एकोणावीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम दोन हजार तेवीस कलम तीनशे पाच अ तीनशे एकतीस तीन प्रमाणे दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. विष्णू भागुजी सांगडे, वय वर्ष बासष्ट, राहणार वैभवलक्ष्मी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांनी हा गुन्हा दाखल केला होता. याबद्दल मिळालेली माहिती अशी की विष्णू सांगडे हे आपल्या राहत्या घराला कुलूप लावून काकड आरतीसाठी नारायणगाव येथील मंदिरात गेले होते. त्या दरम्यान दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार ते सकाळी सहाच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीनं राहते घराचं दरवाजाचं कुलूप तोडून बेडरूममधून लाकडी कपाटातून सोने चांदीचे दागिने घेऊन पोबारा केला होता. असा एकूण अकरा लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना घडली होती. दिवाळी सणाच्या सुरुवातीस जुन्नर उपविभागात घरफोडी चोरीचे गुन्ह्यांमध्ये वाढ झाली होती. सदर गुन्ह्यांचा तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून सुरू होता. घटनास्थळाची पाहणी करून आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले होते. सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक काळ्या रंगाची मोटारसायकल एका संशयिताचा सहभाग असल्याचं निष्पन्न झालं. तसेच घटनास्थळावरून संशयित मोटारसायकल ही चाकण बाजूकडे गेली होती. संशयित मोटारसायकलचा व आरोपीचा स्थानिक गुन्हे शाखा व नारायणगाव पोलीस स्टेशनकडील तपास पथक एकत्रित शोध घेत असताना पथकातील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अंमलदार अक्षय नवले यांना गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली. गुन्ह्यातील संशयित मोटारसायकल ही सीबीझेड मोटारसायकल असून विशाल दत्तात्रय तांदळे सध्या तो मंचर येथे राहत आहे. तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती देखील प्राप्त झाली. आरोपीवर यापूर्वी मालमत्ता चोरीचे एकूण अठ्ठावीस गुन्हे दाखल असून सदरचा गुन्हा त्याने केला असल्याचं सांगितलं आहे.
तपास पथक हे आरोपीचा शोध घेत असताना आरोपी नारायणगाव परिसरात येणार असल्याची माहिती प्राप्त झाली. नारायणगाव परिसरात पथकानं सापळा रचून आरोपी विशाल दत्तात्रय तांदळे, वय वर्षे अठ्ठावीस, सध्या राहणार मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे, मूळ राहणार पाटेगाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर यास सीबीझेड मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आला आहे. त्याच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केला असल्याचं निष्पन्न झालंय. त्यांना अधिक विश्वासात घेऊन सखोल चौकशी केली असता त्यांनी अनेक गुन्हे केल्याचं कबूल केलं आहे. आरोपीकडून वरील गुन्ह्यात चोरीस गेलेले सोळा तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, त्याचबरोबर आठशे एक्केचाळीस ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने, रोख रक्कम, मोटरसायकल असा एकूण सुमारे चौदा लाख सदतीस हजार नऊशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी हा सध्या न्यायालयीन कोठडीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल्ल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील, जुन्नर विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सबांगे, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, पोलीस अंमलदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, नारायणगाव पोलीस स्टेशनचे police sub inspector Someshwar Sete, police अंमलदार मंगेश लोखंडे, सत्यम केळकर, सोमनाथ डोके, निलेश जाधव यांनी ही कारवाई केली आहे. Rajsatta news bureau, Narayangaon.
Touch laser clinic, लेझरद्वारे मूळव्याध, फिशर, भगंदर उपचार केंद्र. कॅनडा मेक लेझर मशीनद्वारे उपचार, मूळव्याधचं इंजेक्शन देखील उपलब्ध. पुरुषांसाठी शिश्न शिथिलता घालवून ताठरपणा निर्मिती उपचार, दुर्बिणीद्वारे पित्ताशयाचं ऑपरेशन, अपेंडिक्स, हर्निया, हायड्रोसिल व इतर उपचार सुविधा. तर बघताय काय, आजच संपर्क करा. Doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालया शेजारी, राहता, जिल्हा अहिल्यानगर. संपर्कासाठी क्रमांक आहे नऊ चार दोन शून्य सहा तीन सहा सात तीन सहा किंवा आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.